मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार होते, ती मुदत सध्या संपलेली आहे. मित्रांनो, प्रत्यक्ष निवडणुकीला सुरुवात झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी ही निवडणूक होत असून मित्रांनो, एकाच मतदारसंघामध्ये अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले सध्या दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, अनेक मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून काही ठिकाणी चौरंगी पंचरंगी लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, <clears throat> वरिष्ठ नेत्यांच्याही सभांना सुरुवात झाल्याचे सध्या दिसत असून उमेदवारांचा प्रचार धूमधडाक्यात सुरुवात झाल्याचे सध्या सांगण्यात येत असून प्रचार यंत्रणांनी वेगही घेतल्याचे सध्या दिसत आहे. मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून तेवीस नोव्हेंबर रोजी निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मित्रांनो, काही ठिकाणी अटीतटीच्या लढती होण्याची विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे.